सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन लगेच कोर्टाला जजला सांगतो की माय लॉर्ड, मला हा पेन ड्राईव्हमधील पुरावा दाखवण्यासाठी परमिशन द्यावी. तर लगेच जज परमिशन ग्रँट करतात आणि लगेच अर्जुन तो पेन ड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि त्यामध्ये जनता चाळीतील माणसाने सांगितलेलं असतं की अर्जुन दादा, महिपत शिकरे इथे आला होता आणि त्यांनी आम्हाला धमकावले आणि मारहाणही केली. तर दुसरा माणूस म्हणतो की ते आम्हाला विचारत होते की पाणी आणि लाईट कोणी मिळवून दिली. तर शेजारीन संध्या बोलते की महिपत म्हणाला की इथे टॉवर होणार म्हणजे होणारच, तेव्हा तुम्ही ही जागा सोडून द्या. आणि त्या सर्वांच्या तोंडावरती भयानक जखमा असतात. हे सर्व आता भर कोर्टात अर्जुनने समोर आणलेले असते. एक बाई म्हणते की अर्जुन दादा, आम्ही त्याला म्हटलो की आम्हाला तुझे पैसे नको आहेत, हे घरं आमची आहेत, तेव्हा आम्हालाच राहू दे. तेव्हा दुसऱ्या दिवशी आमच्या घरातलं पाणीही बंद झालं आणि लाईटही बंद झालं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला धमक्या यायला लागल्या. तो सर्व video बघून झाल्यानंतर अर्जुन म्हणतो की माय लॉर्ड, ही सर्व जनता चाळीतील माणसं आहेत आणि त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे की जनता चाळीतील लाईट आणि पाणी या महिपतने बंद केलं आणि त्यांना त्यांच्यावरती गुंडगिरी केली. तर अर्जुन म्हणतो की या सर्वांमध्ये महिपत शिकरे तुमचा नम्रपणा कुठे गेला? याचा अर्थ तुम्ही खोटं बोलत होतात. तर महिपत म्हणतो मी खोटं बोलत नाहीये. महिपत म्हणतो तुम्ही कुठलेही माणसं कॅमेऱ्यासमोर उभे करताल आणि माझ्यावरती आळ घालणार, हे मी खपून घेणार नाही. तर अर्जुन म्हणतो की खोटं तर तुम्ही बोलताय. तेव्हा तेवढ्यात रविराज हा उठून उभा राहत म्हणतो की माय लॉर्ड, अर्जुन सुभेदार हे महिपत शिकरेवरती बिनबुडाचे आरोप करतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की पुराव्या सगट बोलतोय मी. लगेच अर्जुन त्या जनता चाळीतील 100 लोकांच्या सह्याचे पेपर्स जजला दाखवतो आणि म्हणतो की यावरती 100 लोकांच्या सह्या आणि स्टेटमेंट आहे. या सगळ्यांचं म्हणणं आहे की हा महिपत गुंडगिरी करतोय. तर महिपत मोठ्याने म्हणतो की कुणी काही जरी म्हटलं ना तरी मी हेच म्हणणार आहे की जनता चाळीतील लोकांना मी धमकावलेलं नाहीये. तर लगेच रविराज पुढे येत म्हणतो की महिपत शिकरेच्या व्यवसायाबद्दल बोलून अर्जुन सुभेदाराला नक्की काय सिद्ध करायचंय? अर्जुन म्हणतो की हे तुमच्यासारख्या हुशार आणि अनुभवी वकिलाला का कळत नाहीये? I am surprised Mister Raviraj Killedar. एवढा अगदी छोटासा समोर असलेला पॉईंटसुद्धा तुम्हाला दिसत नाही का रविराज किल्लेदार? का तुम्हाला ते दिसून दाखवता येत नाहीये? अर्जुन म्हणतो की जर तो पॉईंट तुम्हाला खरंच लक्षात येत नसेल तर तो मी आणून देतो. त्यानंतर अर्जुन मधुभाऊ समोर येतो आणि म्हणतो की हा महिपत शिकरे तुमच्याकडे जमीन मागायला आला होता, त्यावेळेस त्याने हात जोडून नम्रपणे तुम्हाला अशी विनंती केली होती का, अरे मला तुझी जमीन दे म्हणून? मधुभाऊ म्हणतात की नाही नाही, हा माणूस धमकीशिवाय एक वाक्यही बोलत नाही, याने पैसे देऊन मला जमीन मागितली तीही सुरा दाखवून. मधुभाऊ म्हणतात की जज साहेब, हा माणूस मला म्हणाला का बारा बोलाने तुझी जमीन वीक नाही तर तुझा खूनसुद्धा करायला मी मागे पुढे पाहणार नाही. रडतच मधुभाऊ म्हणतात की त्याची ही धमकी ऐकून जज साहेब मी खूप घाबरलो होतो. तर आता हातावर हात ठेवत अर्जुन हा मधुभाऊला आधार देतो.
तेव्हा अर्जुन म्हणतो की जज साहेब, एक गोष्ट अगदी क्लिअर झाली, महिपत शिकरेसारखे माणसं जमीन ताब्यात घ्यायला कुणाचाही खून करू शकतात. रविराज म्हणतो की हे तर तोंडी आरोप झाले. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला माहीत होतं तुम्ही मधुभाऊचं स्टेटमेंट व्हॅलिड मानणार नाही, तेव्हा माझ्याकडे दुसरा अजून एक विटनेस आहे मायलॉर्ड, आणि त्याला विटनेस बॉक्समध्ये येण्याची परवानगी द्यावी आणि जज लगेच परवानगी देतात. लगेच अर्जुन हा सायली सुभेदारांना विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. सायली विटनेस बॉक्समध्ये येताच आता अर्जुन म्हणतो की मिस सायली मधुकर, तुम्ही लग्ना अगोदर आश्रमात राहत होता त्यावेळेस महिपत शिकरेने कसा त्रास दिला ते तुम्ही सांगू शकता का? सायली म्हणते ते मी कधीच विसरू शकत नाही. अगोदर महिपतने आणि नंतर साक्षीने मधुभाऊंना धमक्या द्यायला सुरुवात केली. त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तेव्हा त्यांनी आमच्यातल्या काही जणांना पैशाचं आमिष दाखवलं. प्रियाकडे बघत सायली म्हणते की त्या आमिषाने काही जण बळीसुद्धा पडले. त्यानंतर काही दिवसांनी मालमत्ता कर चुकवायची आम्हाला नोटीस आली. अचानक आम्हाला 1.75 लाख भरायचे होते, तेव्हा मी म्युन्सिपाल्टीच्या ऑफिसमध्ये गेले. सायली म्हणते की मी हात जोडून त्यांना मुदत वाढवण्यासाठी विनंती केली, तर तरीही आमच्या घरातील पाणी येणंही बंद झाले आणि घराच्या पाण्याचा पाईपसुद्धा कोणीतरी तोडून टाकला. सायली म्हणते की मग 1-2 दिवसांनी आमच्या तेथील जागेची वीजही गेली. म्हणजे ज्या गोष्टी जनता चाळीत घडल्या होत्या त्याच गोष्टी आमच्या आश्रमात देखील घडल्या आणि या दोन्हीही गोष्टींच्या मागे फक्त एकच माणूस होता आणि तो म्हणजे महिपत शिकरे, असे आता सायली कोर्टाला सांगते. तेव्हा जमीन बळकावण्यासाठी हा माणूस काहीही करू शकतो, अगदी खूनही, यात माझी काही शंका नाही, असे सायली जजला सांगते. ते सर्व ऐकून आता चैतन्य विचार करतो की साक्षीला खूप टेन्शन आलंय, आपल्या वडिलांबरोबर कुठल्या मुलीला असं ऐकायला बरं वाटेल, पण मी आता साक्षीला काहीच मदत करू शकत नाही, असे आता चैतन्यने विचार केलेला असतो. लगेच रविराज पुढे येत म्हणतो की सायली, अर्जुन सुभेदार यांची मला उलट तपासणी घ्यायची, तर लगेच जज परवानगी देतात. लगेच रविराज आता सायलीसमोर येतो आणि म्हणतो की तुम्हाला 1.75 लाख रुपये कर चुकवण्याची नोटीस आली होती, तेव्हा तुम्ही किती वर्ष कर चुकवला होता? तर इकडे मात्र चैतन्याचा चेहरा पांढरा फटाक पडलेला असतो आणि अर्जुनचे चैतन्यकडे लक्ष जाते आणि अर्जुन चैतन्याला खुणावत म्हणतो काय झालं? तर चैतन्य म्हणतो काही नाही. सायली म्हणते की नाही नाही, मधुभाऊ रेग्युलर कर भरत होते, पण एवढी मोठी रक्कम आम्हाला बघून म्हणूनच आश्चर्य वाटलं. रविराज म्हणतो की कर चुकवणं, लाईट बंद करणं, पाणी जाणं यामध्ये महिपत शिकरेचा हात आहे, याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर महिपत शिकरेने तुम्हाला धमकी दिली त्याचा एक काहीतरी video वगैरे आहे का? अर्जुन म्हणतो की माझ्या सिनियर वकिलाचं म्हणणं आहे की एखाद्याचा खून होत असेल तर त्याला वाचवायचं नाही, त्याचा video बनवायचा. रविराज म्हणतो की तुम्ही बोलण्याला कुणाला साथ नाही घालत, तर अर्जुन म्हणतो तुमच्याकडूनच शिकलोय नाही का? रविराज म्हणतो की मी वेगळं काही सांगायची गरज नाही, कायदा पुराव्याशिवाय कोणतीच गोष्ट खरी मानत नाही. तेव्हा मिसेस आणि मिस सुभेदार यांच्याकडे कोणताच पुरावा नाही आहे, तसेच जनता चाळीतील लोकांकडे सुद्धा कोणताच पुरावा नाही आहे. त्यानंतर अर्जुन म्हणतो की माझ्याकडे असा एक विटनेस आहे, त्यांनी दोन्ही केस अगदी जवळून बघितल्यात मी लॉर्ड. वात्सल्य आश्रमात ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस ती व्यक्ती तिथेच राहत होती आणि आता ती व्यक्ती जनता चाळीत राहते, तेव्हा मला त्या व्यक्तीला विटनेस बॉक्समध्ये आणण्याची परवानगी द्यावी माय लॉर्ड. आणि जज लगेच परवानगी देतात. तेव्हा लगेचच आता कुसुमताई ही विटनेस बॉक्समध्ये येते. इकडे आता प्रिया हळूच बोलू लागते, तेव्हा महिपत म्हणतो की ए बाई, तुझं थोबाड बंद ठेव, आधीच माझ्या डोक्याचा दहीकाला झालाय. तर अर्जुन म्हणतो की कुसुम राऊत, तुम्हाला जनता चाळ आणि आश्रमामधला या महिपत शिकरेचा काय अनुभव आहे ते सांगा. कुसुमताई म्हणते की या माणसाचा दोन्ही वेळेला अगदी तुम्ही सांगितला तसाच अनुभव आहे. कुसुमताई म्हणते की रविराज सर, मी महिपतच्या माणसांना ओळखते. आमच्या चाळीमध्ये लाईट आणि पाणी परत आलं ना, तेव्हा ते माणसे पुन्हा विचारायला आले होते. कुणाची हिंमत झाली तुम्हाला मदत करायची आणि हे सगळं महिपतच्या हुकमावरून होतंय असं मी तुम्हाला खात्रीने सांगते. कुसुम म्हणते की तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल तर जनता चाळीतील कोणत्याही माणसाला तुम्ही इथे विचारू शकता. बोट करत कुसुमताई म्हणते की हा माणूस त्याच्या स्वार्थासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो. तेवढ्यात महिपत उठून उठून उभा राहत जजला म्हणतो की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि विटनेस बॉक्समध्ये म्हणतो की हा बघा ना मोबाईल, तुम्हीच बघा हा. आणि लगेच महिपत आता तो मोबाईल जजला देतो आणि जज तो मोबाईलमधील video बघतो. तर तन्वी म्हणते हा महिपत काय डोक्यावर पडलाय का, आता त्याला सगळ्याच गुन्ह्याची कबुली द्यायची की काय? तर महिपत म्हणतो की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आलिशान बिल्डिंग दिसती ना, ती जनता चाळी त्या जागेवर उभी राहणार आहे आणि त्यामध्ये वर तुम्हाला कोणाची नावे दिसती बघा, त्या जनता चाळीतील लोकांची. महिपत म्हणतो की 90% लोक तयार झाली होती तेव्हा आता 10% लोक ऐकत नव्हते, तेव्हा त्यांना समजवण्यासाठी काहीतरी पर्याय काढावाच लागतोय ना. अर्जुन म्हणतो की म्हणजे तुम्ही त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली? तर महिपत म्हणतो नाही हो नाही, मी फक्त जनता चाळीत एकदाच गेलो होतो, खरं सांगतोय मी. महिपत म्हणतो की आम्ही हे काम स्वतः नाही करत, एजन्सीवाल्यांना देतो आणि आता त्यांच्या लोकांनी जर धमकी दिली तर मी काय करू शकतो. अर्जुन म्हणतो की असं बोलून तुम्ही तुमची जबाबदारी झटकून टाकू शकत नाही. अर्जुन म्हणतो की जेव्हा तुमच्या लक्षात आलं की मधुकर पाटील जमीन विकत नाही तेव्हा तुमची मुलगी साक्षी शिकरे हिने विलासचा खून केला आणि त्याचा आरोप मधुकर पाटलांवर टाकला. कारण आश्रमातील जमीन घेण्यासाठी कुठल्याही खालच्या थराला जाणं हा फक्त महिपत शिकरेच करू शकतो, असे बोट करत आता रागाने अर्जुन आता कोर्टाला सांगतो. तेवढ्यात उठून उभा राहत रविराज म्हणतो की अर्जुन सुभेदारांनी लेखक व्हायला हवे होते, त्या अशा त्यांनी चित्तथरारक कहाण्या रंगून तयार केल्या असत्या. तर रविराज म्हणतो की ते कहाण्या रचून चालत नाही, ते पुरावा लागतो आणि आहे का तुमच्याकडे पुरावा? रविराज म्हणतो की धमकी देणारे भरपूर लोक असतात आणि महिपत शिकरे यांनी अगोदरच सांगितलंय की त्यांनी हे काम एका एजन्सीला दिलं होतं, तेव्हा त्या एजन्सीवाल्यांनी कदाचित लोकांना धमकावलंही असेल, पण शिकरेंचा हेतू चांगला होता, अटॅच्ड असणारी घरं ते त्या बिल्डिंगमधील लोकांना देणार होते.
रविराज म्हणतो की जर महिपत शिकरे गुंडगिरी दाखवत होते तर आश्रमाची जमीन घेण्यासाठी त्यांनी मधुकर पाटलांचा का नाही खून केला? हा विलास खून होता. ही साक्षी शिकरे कुठून आली? रविराज म्हणतो की मुळात महिपत शिकरे जो व्यवसाय करतात त्याचा विलासच्या खुनाशी काहीच संबंध नाही. त्यानंतर लगेचच जज त्यांचा निकाल देत म्हणतात की साक्षीदाराच्या साक्षीनुसार हे सिद्ध झालंय की महिपत शिकरे जमीन मिळवण्यासाठी बेकायदेशीररित्या मार्गाचा अवलंब करत होता. पण हे अजूनही सिद्ध झाले नाही की साक्षी शिकरे यांनी विलासचा खून केला, पण मोठा संशय निर्माण झाला आहे. तेव्हा जर त्यांच्या विरोधात काही पुरावे सापडले तर कोर्ट त्यांचा नक्कीच विचार करेन, असे आता कोर्टाने आदेश दिलेले असतात आणि साक्षीला संशयाच्या भोवऱ्यात अडकवलेले असते. तर आता अर्जुन साक्षीनेच विलासचा खून केला याचा कोणता पुरावा घेऊन येतो आणि साक्षीला जेलमध्ये टाकून मधुभाऊची कशी सुटका करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.